दर्जेदार कपडे खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड. रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये रक्षाबंधन निमित्त कपड्यांच्या सेल धुमधडाक्यात सुरू. सध्या श्रावण महिन्यात देशात सणाची सुगी चालू झाली, तर नागपंचमी नंतर आता लगेचच येत्या 18 तारखेला रक्षाबंधन हा बहीण भावाच्या पवित्र बंधनाचा आणि नात्याचा जिव्हाळ्याचा सण आहे. या रक्षाबंधन सणाचं औचित्य साधून सांगलीतील रवींद्र वस्त्र निकेतन या जयसिंगपूर वस्त्रदालनामध्ये दर्जेदार कपडे खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड उडाली आहे. रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये रक्षाबंधन निमित्त कपड्यांचा सेल धुमधडाक्यात सुरू आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील सर्वात मोठ्या मॉलमध्ये हा सर्वात मोठा कपड्यांचा सेल सुरू आहे. दिनांक 9 ऑगस्टपासून सुरू झालेला हा सेल 21 ऑगस्टपर्यंत धुमधडाक्यात सुरू राहणार आहे. सध्या लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरू आहे. प्रचंड व्हरायटी आणि सर्व फ्रेश मालावर ऑफर्सही जाहीर करण्यात आल्या आहेत. भगिनींसाठी सर्व प्रकारची आहेरी साडी, सिंथेटिक काठपदर, लक्ष्मीपती सिल्क, कांजीवरम, कांचीवरम, पेशवाई साडी, पैठणी या साड्यांसह लग्नांसाठी मुलींचे शालू आणि झुलासाठी अशी व्हरायटी उपलब्ध आहे. मुलींसाठी टॉप, कुर्ती, जीन्स, मुलांच्या jeans, fancy dress, one piece, गरारा, शरारा, घागरा, महाराष्ट्रीयन पोशाख, साऊथ इंडियन पोशाख, पटियाला dress, cigar dress, branded work चुडीज variety उपलब्ध आहेत. रवींद्र, रामराज, ऑक्समबर्ग, टर्टल, क्रीम क्लब, एनी टाइम, सियाराम, ब्ल्यू जय, क्लब स्टोन इत्यादी शर्टच्या व्हरायटी उपलब्ध आणि पॅन्ट्समध्ये क्रॉसवूड, डेअर, झिरो ग्रॅव्हिटी, झेड इन, जेनेट, लिमॅक्स, मार्क 8 उपलब्ध आहेत. तर टी शर्टमधील classic polo, Ramraj T shirt, Genex, Gavaji, idea, zero gravity उपलब्ध आहेत. सुटिंग आणि शर्टिंगमध्ये सियाराम, रेमंड, रवींद्र, रामराज, SRS उपलब्ध आहेत. जन्मलेल्या बाळासाठी ड्रेस, बारसे किट, बारशाचे कपडे, फॅन्सी फ्रॉक, बाबा सूट, लहान मुलांच्या फॅन्सी जीन्स पॅन्ट्स व shirts, T shirts, night pant, kurti, blazer, sherwani आदी मालांची प्रचंड व्हरायटी. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील सर्वात मोठ्या मॉलमध्ये हा सर्वात मोठा कपड्यांचा सेल सुरू झाला आहे. खास रक्षाबंधन सणाच्या निमित्तानं उपलब्ध या रवींद्र वस्त्र निकेतनला ग्राहकांनी भेट द्यावी आणि खरेदीचा आनंद लुटावा.
छान आहे. आम्ही नेहमी येऊन पूर्ण फॅमिलीची इथेच खरेदी करतो. चांगले आहे, आम्हाला परवडण्यासारखी चांगली क्वालिटी पण आहे. छान आहे खरेदी, का छान आहे.
सुजाता अनंत भगाटे, नांदणी. आम्ही रवींद्रमध्ये कायम खरेदीला येतो. इथली क्वालिटी पण चांगली आहे, मग स्वस्त पण आहे. मी आज खरेदी केली कपडे 3500च्या पुढे. इथं आज गिफ्ट पण मिळालं आहे. सर्वांनी लाभ घ्या.
आमची 3500ची.
मी भैरवच्या ओनर भैरवनाथ इंगोले. जसं रवींद्र वस्त्र निकेतन ओपन केलं, तसं वन डे बसणार फॅमिली सेट कपडे घ्यायला इथंच येतोय. अजून कित्येकदा इथे खरेदी केले, भरघोस करतो, भरघोस तुम्हाला डिस्काउंट पण आहे. कपड्याची काही कमतरता नाही. प्रत्येक वस्तू वस्तू चांगलीच आहे, प्रत्येक वस्तू ब्रँडेडच आहे. जसं भैरवजाची जशी टेस्ट आहे, तसं रवींद्र वस्त्र निकेतनचे कपडे.
नमस्कार,
मी डॉक्टर अप्पासो पाटील, शाखा रविंद्र वस्त्रनिकेतन जयसिंगपूर, शाखा शिरोळ. आपण पाहताय रात्रीचे 9 वाजलेले आहेत. गर्दी पहा कस्टमरांची. आज भाऊ बहिणीच्या या मोठ्या सणाला, जो महाराष्ट्रभर राबवला जातोय तो सण, भाऊ बहिणीचा सण, या सणाला एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही आमच्यावर जे प्रेम दाखवलं याबद्दल मी मनापासून आभारी आहे. या सणाला तुमची सेवा करायची मला संधी दिली याबद्दल मनापासून मी आभारी आहे. असेच तुमचे प्रेम आमच्यावर राहो, तुम्ही आमच्याशी सोबत राहो, आम्ही तुमच्याशी विश्वासाला दाखल राहो याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. असेच तुमचं प्रेम आमच्यावर राहो. धन्यवाद. रविंद्र वस्त्रनिकेतन.
नमस्कार, मी राजेंद्र आंबी, रविंद्र वस्त्रनिकेतन जयसिंगपूर. आज तारीख 10 ऑगस्ट. आपल्याकडं कालपासून 21 तारखेपर्यंत रक्षाबंधन महासेल सुरू आहे. आपल्याकडं भरपूर व्हरायटीमध्ये माल उपलब्ध आहे. माफक दर, उत्तम दर्जा. इथं बघितलं तर तुम्ही रात्रीचे 9 वाजलेत, अजून आपल्याकडं कस्टमर भरपूर आहेत. तुम्ही जयसिंगपूर आणि परिसरातील भागांनी भरपूर रवींद्रवर प्रेम दाखवलेलं आहे. असंच प्रेम तुम्ही यापुढे पण दाखवाल आणि 21 तारखेपर्यंत रक्षाबंधनसाठी जे आपण ऑफर ठेवलेली आहे या सर्व ऑफर्स आणि या गिफ्ट, त्याचबरोबर अगदी रवींद्रनं तुमच्यासाठी आणलेल्या छप्परफाड या ऑफरचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्यावा ही तुम्हाला विनंती करतोय. धन्यवाद.